मुंबईतील एल्फिन्स्टन ब्रिज 25 एप्रिलपासून बंद असणार आहे. वाहतूक विभागाकडून नोटीस जारी करण्यात आलेली आहे. 25 एप्रिलच्या रात्री 9 वाजल्यापासून पूल बंद होणार आहे. जुना एल्फिन्स्टन पूल पाडून नव्यानं एल्फिन्स्टन उड्डाण पूल बांधण्यात येणार असल्याची माहिती मिळतेय. हा पूल शिवडी वरळी एलिव्हेटेड कनेक्टर असा हा उड्डाण पूल असणार आहे. या मार्गावरील वाहतूक इतर मार्गावर वळवण्यात येणार आहे आणि त्यासाठी वाहतूक विभागानं सर्वसामान्यांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन वाहतुकीची अधिसूचना जारी केलेली आहे. दरम्यान मुंबईतील एल्फिन्स्टन ब्रिज 25 एप्रिलपासून बंद असणार आहे. वाहतूक विभागाकडून नोटीस तशी जारी करण्यात आलेली आहे. 25 एप्रिलच्या रात्री 9 वाजल्यापासून पूल बंद होणार आहे. तर जुना एल्फिन्स्टन पूल पाडून नव्यानं एल्फिन्स्टन उड्डाण पूल बांधण्यात येणार असल्याची माहिती मिळते आणि हा पूल शिवडी वरळी एलिव्हेटेड कनेक्टर असा हा उड्डाण पूल असणार आहे आणि या मार्गावरील वाहतूक इतर मार्गावर वळवण्यात येणार असल्याची माहिती मिळते. त्यासाठी वाहतूक विभागानं सर्वसामान्यांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन वाहतुकीची अधिसूचना जारी केली आहे. दरम्यान या संदर्भात अधिकचा तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, मुंबईतील एल्फिन्स्टन ब्रिज 25 एप्रिलपासून बंद असणार आहे. वाहतूक विभागाकडून तशी नोटीस जारी करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिकचा तपशील.
अंकिता, सध्या मी एल्फिन्स्टन ब्रिजवरच आहे आणि सदर पूल जो आहे शुक्रवार 25 एप्रिल रात्री 9 वाजल्यापासून जो आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे. अखेरकार मुहूर्त ठरला असं म्हणावं लागेल, कारण की अनेक महिन्यांपासून जो आहे नेमका हा पूल बंद कधी होणार आणि या पूलचं बांधकाम कधी सुरू होणार या पद्धतीची चर्चा सुरू होती. सध्या मी याच ब्रिजवर आहे, बघू शकतो वाहतूक जी आहे ती सुरू आहे, सोबतच नागरिक देखील या ब्रिजवरनं प्रवास करताना दिसून येत आहेत. खरं पाहायला गेलं तर एक महत्त्वाचा प्रकल्प आहे आणि त्या प्रकल्पासाठी हा पूल जो आहे तो बंद करण्यात येणार आहे आणि पाडण्यात येणार आहे. वरळी शिवडी कनेक्टरसाठी हा पूल जो आहे बंद करण्यात येणार आहे आणि डबल डेकरचा पूल जो आहे तो बांधण्यात येणार आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांनी जो आहे Maharashtra Rail Infrastructure Development Corporation Limited यांना हा एल्फिन्स्टन रोड म्हणजेच प्रभादेवी पूलचा डबल डेकर रोडचं काम जे आहे ते दिलेलं आहे आणि सदर पूल जो आहे 2 ते 2.5 वर्षासाठी बंद असेल अशी माहिती मिळत आहे.
जी
आणि सुमारे 200 कोटींचं काम जे आहे, 200 कोटींचा खर्च जो आहे या कामासाठी लागणार आहे अशी देखील माहिती मिळते.
जी जी
खरं तर मुंबईकरांना हा पूल बंद झाल्यानंतर नाहक त्रास सहन करावा लागणार आहे, पण पर्यायी मार्ग जो आहे तो देखील मुंबई पोलिसांनी सांगितलेला आहे. आजची शेवटची रात्र आहे मुंबई या पुलावरनं प्रवास करण्याची. उद्या संध्याकाळी 9 वाजता जो आहे या पूलचा प्रवास जो आहे तो बंद करण्यात येणार आहे.
ठीक ठीक ठीक, धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
अंकिता.
दरम्यान वाहतूक विभागाकडून तशी नोटीस जारी करण्यात आलेली आहे. एल्फिन्स्टन पूल उड्डाण पूल हा 25 एप्रिल पासून बंद असणार आहे.